राज्यातील सर्वात मोठा आणि महत्त्वाकांक्षी विकास प्रकल्प म्हणून ओळखला जाणारा पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. 7 गावांमध्ये पसरलेल्या या प्रकल्पासाठी सुमारे 2832 हेक्टर जमीन अधिग्रहित केली जाणार असून प्रशासनाने भूसंपादन आणि मोजणीसाठी तब्बल 4285 कोटी रुपयांचा अंदाज व्यक्त केलाय. मात्र पारगाव मेमाणे येथील ग्रामस्थांनी दिवाळी पाडव्याच्या दिवशी झालेल्या ग्रामसभेत एकमुखाने निर्णय घेतलाय की ते कोणत्याही परिस्थितीत आपली जमीन सरकारला देणार नाहीत. प्रशासनाचा दावा आहे की 94% शेतकऱ्यांनी संमती दर्शवली आहे, पण वास्तवात काही गावातील ग्रामस्थ अजूनही तीव्र विरोधात आहेत. पारगाव परिसरात सुमारे 64 हेक्टर जमिनीची मोजणी ग्रामस्थांच्या विरोधामुळे थांबवावी लागली आहे. त्यामुळे प्रकल्प पुन्हा एकदा विलंबित होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ग्रामस्थांनी जमीन नाही तर विकास नाही असा ठाम नारा देत सरकारशी थेट संवाद न साधता कृती समितीच्या माध्यमातून आपली भूमिका मांडण्याचा निर्णय घेतलाय. पुरंदर विमानतळ प्रकल्पाचं उद्दिष्ट पुणे आणि पश्चिम महाराष्ट्रातील आर्थिक, औद्योगिक आणि पर्यटन क्षेत्राला नवी गती देणं हे आहे. लोहगाव विमानतळावरील वाढत्या तणावामुळे हा पर्याय विचारात घेतला गेला. या विमानतळावर दरवर्षी 75 लाख प्रवासी प्रवास करतील. तसेच 4000 मीटर लांबीच्या 2 धावपट्ट्या, अत्याधुनिक टर्मिनल, कार्गो हब आणि एरोसिटी उभारली जाणार आहे. मात्र शेतकऱ्यांसाठी ही जमीन त्यांच्या उपजीविकेचा आधार आहे. भरपाई आणि पुनर्वसनाच्या आश्वासनांवर त्यांचा विश्वास नाही. त्यांचा आरोप आहे की त्यांच्या मतांकडे प्रशासनाने दुर्लक्ष केलंय. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या म्हणण्यानुसार सर्व प्रक्रिया कायद्यानुसार आणि संमतीनेच पार पडेल. पुरंदर विमानतळाचा पुढील प्रवास आता फक्त आराखड्यांवर नाही, तर सरकार आणि शेतकऱ्यांमधील विश्वासाच्या पुलावर अवलंबून आहे. पुढील काही दिवस हा प्रकल्प उड्डाण घेणार की थांबणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अशाच नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब आणि फॉलो करा न्यूज डॉट्सला.